नमस्कार मित्रांनो, मी रसाळ सर, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण दुसरं ॲप्लिकेशन घेऊन आलो आहे, moment of inertia of ring about an axis of rotation consider as a diameter. बरोबर. चला, जास्त वेळ न घालवता आपण ॲप्लिकेशन पाहतोय पॅरलल ॲक्सिस थेरम आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचे. बघा, moment of inertia of ring about diameter म्हणजे समजा एखादी रिंग आहे आणि त्या रिंगचं जे रोटेशन आहे ते अबाउट डायमीटर असेल, म्हणजे डायमीटरला ॲक्सिस ऑफ रोटेशन कन्सिडर केलं. सपोज ही रिंग आहे आणि या ठिकाणी या रिंगला आपण या पद्धतीनं सर्क्युलर प्लेन घेतला आणि त्या ठिकाणी डायमीटर असा घेऊ शकता, असा घेऊ शकता. तर असा असेल तर रिंग या पद्धतीनं रोटेट होईल. जर डायमीटर असा असेल तर असं होईल, असं असेल तर असं होईल, बरोबर. म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन चेंज झाला तर त्या पद्धतीनं त्याचे मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू आहे ती काय होते? चेंज होते. ते आपल्याला आज पाहायचंय. बघा, या ठिकाणी आपण असं कन्सिडर केले की एक रिंग आहे, हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये आपण या पद्धतीने ठेवलेली आहे. या रिंगची मासची व्हॅल्यू आहे कॅपिटल एम आणि त्या रिंगचा रेडियसची व्हॅल्यू आहे कॅपिटल आर, बरोबर. M be the mass of ring and R be the radius of ring. त्यानंतर आपण असं कन्सिडर केलं की एक झेड ॲक्सिस आहे जो प्लेनला, समजा प्लेन असा असेल, प्लेन असा आहे आणि झेड आहे तो असा आहे, बरोबर का? मग या ठिकाणी प्लेनला तो काय परपेंडिक्युलर आहे. काय? परपेंडिक्युलर. मग हा झेड ॲक्सिस आहे म्हणल्यानंतर रिंग आहे ती या पद्धतीनं गोल फिरणार इकडे इकडे, बरोबर. त्यानंतर आपण असं कन्सिडर केले की हा एक एक्स ॲक्सिस आहे, तो डायमीटर आहे आणि हा दुसरा वाय ॲक्सिस आहे, तो पण डायमीटर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की तिन्ही जे आहेत तर हे एकमेकांना काय आहेत? म्युच्युअली परपेंडिक्युलर. तिन्ही एकमेकांना काय आहेत? Mutually perpendicular. हा झेड ॲक्सिस आहे, हा वाय ॲक्सिस आहे आणि हा काय एक्स ॲक्सिस आहे, बरोबर. त्यानंतर आपण कन्सिडर केले बघा, moment of inertia of ring about X axis. समजा या ठिकाणी हे रिंग असेल आणि इथं जर ॲक्सिस असेल तर ती या पद्धतीनं फिरणार रिंग, बरोबर. त्यानंतर वाय ॲक्सिस आहे तर ती या पद्धतीनं फिरणार, बरोबर. आणि जर झेड ॲक्सिस आहे तर या पद्धतीने हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये फिरणार. मग I Y म्हणजे काय? Moment of inertia of ring about Y axis. I Z म्हणजे काय? Moment of inertia of ring about Z axis, बरोबर. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा की एक्स ॲक्सिस जो आहे तो डायमीटर आहे, वाय ॲक्सिस पण काय डायमीटर आहे आणि दोन्ही सुद्धा कसे आहेत या रिंगच्या प्लेनमध्ये. म्हणजे समजा ही रिंग असेल तर एक असा आहे, समजा हा वाय आहे आणि हा समजा एक्स आहे, तर हे प्लेनमध्ये आणि झेड ॲक्सिस आहे तो प्लेनला काय आहे? परपेंडिक्युलर. हे फक्त विसरू नका, बरोबर. मग आता या ठिकाणी आपण परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरमचा विचार करतोय. पॅरलल का वापरला नाही इथं? या ठिकाणी पॅरलल ऍक्सिस थेरम का वापरू शकत नाही? कारण या ठिकाणी जे तुम्हाला ऍक्सिस दिलेले आहेत ते तीन ऍक्सिस आहेत आणि ते एकमेकांना म्युच्युअली परपेंडिक्युलर. हा समजा एक्स मानला, हा समजा वाय मानला, तर हा काय आहे? झेड. तर एक ऍक्सिस प्लेनला काय असतो? परपेंडिक्युलर. आणि दोन ऍक्सिस प्लेनला काय असतात? पॅरलल, बरोबर? आणि तिन्ही एकमेकांना कसे असतात? परपेंडिक्युलर. म्हणून परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम आपण वापरतो. बर, परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरमचं स्टेटमेंट काय आहे? I Z is equal to I X plus I Y, बरोबर? याचा अर्थ काय? Moment of inertia of a lamina about perpendicular axis is equal to the sum of its moment of inertia about two mutually perpendicular axis which concurrent with z axis. म्हणजे या रिंगचा inertia about z axis, that is I Z, हा इक्वल असतो, बरोबर असतो. कुणाच्या बरोबर असतो? बेरजेच्या, समच्या. कुणाची बेरीज? जे दोन म्युच्युअली परपेंडिक्युलर ऍक्सिस आहेत त्यांच्या मोमेंट ऑफ इनर्शियाचं. मग for X axis moment of inertia काय आहे? I X. For Y axis moment of inertia काय आहे? I Y. तर यांच्या बेरजे इतका I Z असतो, बरोबर? मग हे तर लिहिले I Z बरोबर I X plus I Y. But या ठिकाणी बघा, I Z जो आहे तो काय आहे? I C. कारण तो जो झेड ऍक्सिस आहे हा कुठून पास झालाय? सेंटर ऑफ मास मधून. आणि सेंटर ऑफ मास मधून पास होतोय आणि प्लस तो काय आहे? या प्लेनला काय आहे? परपेंडिक्युलर आहे. काय आहे? परपेंडिक्युलर. मग त्याची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, moment of inertia of ring about centre of mass, that is M R square, बरोबर? मग ही व्हॅल्यू काय झाली? M R square. आणि एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस हे दोन्ही काय आहेत? डायमीटर आहेत. काय आहेत? डायमीटर. मग दोघांच्यासाठीचा इनर्शिया पण काय राहणार? सेम राहणार. मग आपण असं मानलं I x आणि I Y म्हणजेच काय? I D. मग या I D ला काय म्हणतो आपण? Moment of inertia of ring about diameter, बरोबर? मग हे इक्वेशन आपल्याला काय मिळेल? समजा याला इक्वेशन नंबर 1 दिलं तर हे इक्वेशन आपल्याला काय मिळेल? I Z म्हणजे कोण? I C. I x म्हणजे कोण? I D. I Y म्हणजे कोण? I D. I D plus I D, two I D. म्हणजे I C बरोबर काय आलं? Two I D. I C बरोबर काय आलं? Two I D. आपल्याला काढायचं आहे डायमीटर साठीचा इनर्शिया, बरोबर आहे का? मग टू पलीकडे ठेवून चालेल का? नाही. मग टू मल्टिप्लाय डाव्या बाजूला घेतल्यानंतर काय होणार? डिवाइड. मग I D बरोबर काय आलं? I C upon two. काय आलं? I C upon two. पण आपल्याला I C माहिती आहे किती आहे? M R square. मग I C ची किंमत टाकली एम आर स्क्वेअर. आपल्याला दुसरं इक्वेशन समजा हे मिळालं, ID is equal to MR square upon 2. This equation 2 gives the moment of inertia of ring about diameter. काय अडचण आहे का? जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून सबस्क्राईब करा. Thank you.